नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे direct second year engineering admission dates for academic year two thousand twenty five twenty six. तर बघा मित्रांनो, दरवर्षीचा माझा पण एक्सपिरियन्स आहे, मी स्वतः पण पॉलिटेक्निक करून इंजिनिअरिंग केलेलं आहे. तर ते D S Y admission process असते ते थोडं लेट चालू होते, कारण आपली एक्झाम होते, त्यानंतर फोर्टी फाय डेज नंतर रिझल्ट डिक्लेअर होतो आणि त्यानंतर तुमचं प्रोसेस चालू होणार आहे. बट ऑब्वियस तर आज आपण थोडासा रेफरन्स पॉईंट घेऊया की मागच्या वर्षी कोणत्या डेट्सला ॲडमिशन प्रोसेस चालू झाली होती किंवा ॲडमिशन नोटीस आली होती, त्यानुसार थोडं समजण्याचा प्रयत्न करूया. आणि इनकेस जर तुम्हाला डी एस वायच्या रिलेटेड काही स्पेसिफिक टॉपिक्सवर व्हिडिओज लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सुचवा. त्यावर जर जास्तीत जास्त कमेंट्स असेल, लाईक्स असेल तर नक्कीच मला वाटेल तो व्हिडिओ गरजेचा आहे आणि त्यावर मी प्रॉपरली रिसर्च करून माझ्या पद्धतीने तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि इनकेस जर तुम्हाला पर्सनलाइज गायडन्स किंवा मेंटरिंग लागत असेल तर तुम्ही Google Form पण फिल करू शकता, जेणेकरून मी तुम्हाला रीच आउट करेल आणि पर्सनलाइज मेंटरिंग किंवा गायडन्स करण्याचा प्रयत्न करेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रॉपरली स्क्रीन शेअर करून आज आपण समजण्याचा प्रयत्न करूया. तर इथे बघा स्क्रीन शेअर होत आहे. तर ही जी ही जी ॲडमिशन नोटीस आहे मित्रांनो, ही फर्स्ट नंबरची आहे. तर आपण दोन ते तीन ॲडमिशन प्रोसेसचं किंवा नोटीसचं काय करू, अनालिसिस करूया. तर ही ॲडमिशन नोटीस नंबर वन आहे, जे की direct second year engineering admission two thousand twenty four twenty five academic इयरची, म्हणजेच मागच्या वर्षीची. यावरून थोडासा एक अंदाज काय येतो आपल्याला माहिती आहे का, fifteenth of July two thousand twenty फोरला नोटिफिकेशन आली होती. तर याचा अर्थ जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वीकला ॲडमिशन नोटीस येऊन जाईल डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी. तर तुम्ही थोडंसं प्रिपेअर होऊ शकता, कारण आता जस्ट मे चालू आहे, जून महिना येणार आहे, तर आपल्याकडे जवळपास एक ते सव्वा महिन्याचा वेळ अजूनही आहे. यामध्ये जर आपण बघितलं, रजिस्ट्रेशन फीज जनरल कॅटेगरीसाठी वन थाउजंड रुपीज असतात आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी एट हंड्रेड रुपीज. आणि यामध्ये प्रोसेस पण थोडंसं समजून घेऊया. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि अप्लिकेशनच्या ज्या डेट्स देण्यात आल्या होत्या त्या fifteenth of July to twenty fifth of जुलैला दिल्या होत्या आणि एवढ्या कमी डेट्स दिल्या जात नाही. इथे बघा स्टार मार्क आहे, म्हणजे या डेट्स रिवाईज होणार आहेत, तर आपण ते सुद्धा बघूया. जवळपास हे ऑगस्टच्या सात आठ तारखेपर्यंत चालू होतं, म्हणजे तुम्हाला एक दहा ते पंधरा दिवस दिल्या जातं तुमचं रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायला. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मग ते ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी, त्यासाठी पण सेम डेट्स असतात. जवळपास इथे पण तुम्ही बघू शकता sixteenth of July to twenty six of जुलैपर्यंत दिले जाणार आणि ह्या पण डेट्स रिवाईज झालेल्या आहेत. आणि इथे जर आपण display of provisional merit list बघत आहे तर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला सांगत आहे. आणि ग्रीव्हन्स वगैरे फाईल करण्यासाठी तुम्हाला एक ते दोन दिवस देण्यात आले होते, तीस जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आणि फायनल मेरिट लिस्ट तुमची third of August two thousand twenty फोरला लागली होती. तर हे टेंटेटिव्ह शेड्यूल होता. जर आपण ॲडमिशन नोटीस नंबर लास्ट बघूया, फॉर एक्झाम्पल जे एकदम फायनल ॲडमिशन नोटीस होतं, तर त्यामध्ये डेट्स तुम्हाला थोड्या वेगळ्या दिसणार, रिवाईज डेट दिसणार, स्क्रीन शेअर होत असेल. आता इथे बघा जे डेट्स आहे, तर बघा, तुमचं registration same fifteenth of July दोन हजार चोवीसला चालू झालं होतं, पण जे तुमचं रजिस्ट्रेशनची लास्ट डेट होती ते fourth of August two thousand twenty four होती. सेम मग तुमच्या व्हेरिफिकेशन डेट्स पण एक्सटेंड झाल्या. त्यानंतर तुमची जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट होती ती अराउंड लागली होती eleventh of August two thousand twenty फोरला आणि तुमचं ग्रीव्हन्स फाईल करायला तुम्हाला तिथून दोन ते तीन दिवस देण्यात आली होती आणि फायनल मेरिट लिस्ट जी तुमची डिस्प्ले झाली होती ते फिफ्टीन्थ ऑफ ऑगस्टला झालं होतं. म्हणजे मोटामोटी जर समजण्याचा विचार केला तर तुमचं जे ऍडमिशन नोटीस आहे ते जुलैच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकला येऊन जाईल. तिथून तुमचं रजिस्ट्रेशन चालू होईल, तर पंधरा दिवस पकडून घ्या, पंधरा ते वीस दिवस भेटेल. त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन पण त्याच डेट्समध्ये होईल आणि त्यानंतर तुमचं provisional merit list, grievance file आणि हे. तर आपल्याला रेडी राहायचं आहे जुलैच्या फर्स्ट वीकपर्यंत. आणि यामध्ये तुम्हाला मग तुमचे डॉक्युमेंट्स असो, income certificate, non creamy layer, Aadhaar card update नसेल, अजून काही डॉक्युमेंट्सचा जर इश्यू असेल तर सगळे डॉक्युमेंटचे इश्यू सॉल्व्ह करून घ्या. आणि इनकेस तुम्हाला तिथे गायडन्स किंवा काही सपोर्ट लागत असेल, काही डाऊट्स असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण हे जे सगळं डिस्कशन केलं ते मागच्या वर्षीच्या रेफरन्स पॉईंटला गेलं तर थोडं प्लस मायनस होण्याचे चान्सेस आहे, बट I am sure की फर्स्ट वीक ऑफ जुलैला तुमचं ॲडमिशन नोटीस येऊन जाईल डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी. So wish you all the best for this procedure. आणि आता हे जे एक दीड महिने मिळत आहे त्यामध्ये थोडं अजून एन्जॉयमेंट वगैरे करून घ्या, कारण एकदा प्रोसेस चालू झाली त्यानंतर लगेच तुमचं थर्ड सेमिस्टर येणार, एम थ्री येणार आणि मग खूप जास्त भानगड होऊन जाणार आहे. थोडंसं चिल करून घ्या, नंतर तर आहेच मग पुन्हा तीन वर्ष engineering. So wish you all the best for your admission process and thank you so much video बघण्यासाठी.